हा शब्द मी वापरलेला आहे आणि त्यांना आम्ही घरी बसवलो हे सुद्धा मी पुढे बोललेलो आहे आणि मी हे पण म्हणालो की शरद पवारांना हे जर अगोदर सांगितलं होतं की चौ सांगितलं असतं की चौऱ्याऐंशी पोलीस आणि महिला पोलीस जखमी झाल्या तर कदाचित ते आले नसते परंतु एकतर्फी सांगण्यात आलं आणि त्यामुळे ते गेले ते गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले आणि हा मोठा झाला हे माझं पुढं राजेश टोपे बाबत तुम्हाला माहित नसेल ना कशा शोधून काढा ना तिथला आमदार कोण आहे मी बोललेलो आहे ते कोणाला घरी बसवलं हे तुम्हाला माहिती आहे

दोन वाजता मिटिंग झाली आणि दगड जमवण्यात आले आणि सकाळी पोलिसांवर हल्ला झाला वाळेकर म्हणून रस्त्या मला नंतर नावं आठवत नव्हतं मग रात्री त्यांनी मला कुणीतरी सांगितले त्यांचं नाव वाळेकर त्यांनी सांगितलं आपलं शरद पवारांच्या नाही साहजिक आहे ना लोकांना मारलं खूप महिलांना मारलं ते गेले अरे मग त्यांना सांगितलं असतं की बा चौऱ्याऐंशी पोलीस हॉस्पिटलमध्ये आहेत तर कदाचित ते पोलिसांना पण बघायला गेले असते ते एकतर्फी केले त्याच्या अगोदर त्यांनी तेवीस वेळा उपोषण केलं होतं कोणी त्याच्याकडे बघत नव्हतं हो पण पवारसाहेब आणि पवारसाहेब गेले म्हणून उद्धव ठिकेल अडच झाला मग सगळं जायला लागलं काल, काल तुम्ही बोलताना असं म्हटले की जे जरांगे पाटील यांना समर्थन करतात त्यांच्याजवळ जातात त्यांना ओबीसीने एकत्र येऊन धडा शिकवायला पाहिजे याचा कसा अर्थ काढायचा आगामी तसा काय अर्थ काढायचा ते लोक ओबीसीचे आमचे कार्यकर्ते काढतील सर मी काळजी करू नका सर काल दोन घटना घडलेल्या आहेत हिंगोली आणि नांदेड मध्ये नागपूरमध्ये मिटिंग पार पडली मुंबईत प्लॅन होता आम्ही सांगितलंय कालच विचारलं मुंबईत येणार येणार दिल्लीत येणार येणार बीडला येणार येणार आम्ही आमच्या पद्धतीनं जे आहे थीक ठिकठिकाणी जे आहे जे आहेत महात्मा फुले समता परिषदेतर्फे ओबीसी एल्गार रॅलीज आम्ही घेणार आणि आम्हीसुद्धा उतरणार कारण जर जमावापुढेच आणि झालेल्या गर्दीपुढेच त्याचा जर परिणाम काही निर्णयावर होत असेल तर ता आम्हाला सुद्धा दाखवावं लागेल की आम्ही सुद्धा बाबा जिवंत आहोत ना माझ्याकडे अरुण पण मला स्वतःला असं वाटतं की ते, ते प्री प्रमाणपत्र जे जुन्यात शोधलेली जी होती ते प्रमाणपत्र आहेत असं मला कळलं म्हणजे काय मागेच पडलो तिथे जाऊन त्याच्या मतदारसंघात तर बस तो बसतो मतदारसंघ जिथे बसले तिथेच रॅली झाली आमची पहिली रॅली सतरा नोव्हेंबरला तेवीस मुंबईची ना अगोदर पहिल्यांदा महाराष्ट्रात पहिल्यांदा मराठवाड्यात मग गरज गरज पडली तर मग परत मुंबई आणि दिल्ली रीट याचिका दाखल करणार आहे रीट याचिका कधीपर्यंत दाखल झालेल्या आहेत चार ते पाच रीट याचिका याचिका दाखल दाखल झालेल्या आहेत एक कुणबी सेनेतर्फे झालेली आहेत एक माळी महासंघातर्फे झालेली आहे एक नाभिक समाजातर्फे झालेली आहे एक सोनार समाजातर्फे झालेले आहेत कारण ह्या बी ओबीसी ही जात नाही हा वर्ग आहे त्याच्यामध्ये असलेल्या ह्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती व जाती आहेत त्याच्यावर परिणाम होणार आहेत म्हणून ह्या जाती न्याय ज्या संस्था आहेत त्यांच्या नावाने आम्ही रीट केलेला आहे मुख्यमंत्री चार ते पाच काहीतरी रीट झाले तर आतापर्यंत आणि मला असं वाटतं सोमवारी त्यांनी रीट चर्चेला आल्यानंतर तिथे जे न्याय आदरणीय न्यायमूर्ती होत्या त्यांनी सांगितलं बाबा हे ठीक आहे आम्ही ताबडतोब पण घेऊ पण याला तर उत्तर देणार कोण अफिडेव्हिट कोण करणार कारण महाराष्ट्राचे ॲडवोकेट जनरल त्यांनीच राजीनामा दिला आहे तर कोण आता करणार त्यामुळे आपण जरा थांबूया बैठक घेणार आहे असं सगळे तुम्हाला सर मला काही माहिती नाही आहे त्यांनीच जे आहे ओबीसी मंत्र्यांची समिती निर्माण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आमची मतं मांडतो आम्हाला त्यांनी जर बोलवलं सगळ्या ओबीसी नेत्यांना आणि मला बोलवलं मी येईनपत्र वाटलं त्याच्या त्याचं उत्तर मी दिलं प्रमाणपत्र असं काय नाही नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की ते अजितदा फक्त फडणवीस आहे फडणवीस कोणाकडून आता आपण अपेक्षा करणार आहोत आम्ही काय कारण ते एक तर मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना चांगलं कळतं की शब्दा अर्थ काय आहे तो आणि त्यामुळे आहे आणि आम्हाला तरी असं वाटतं की आम्हाला जो निर्णय जो आहे जे काही आम्हाला थोडं ही समिती पण त्यांच्यामुळे निर्माण झाली त्याच्यामुळे जो बॅकलॉग जो होतो निधीचा तो सुद्धा प... निधी त्यांच्यामुळे आता भरला जातो आहे जागा चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्यामुळे आता त्या आमच्या वस्तीग्रहांना जागा मिळतात मग का मी त्यांना त्यांच्या बाजूने बोलायचं नाही एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट